करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये केलं का टीका केली जाते? अनेक वेळेला प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा पडतो. एखादे निर्णय घेतले जातात, ते सामूहिक निर्णय घेतले जातात. तुम्ही दोघांनी मंत्रिमंडळामध्ये तिघांनी काम केलेलं आहे. मंत्रिमंडळामधला निर्णय एकाचा नसतो, तो सामूहिक निर्णय त्या ठिकाणी असतो. पण अनेक वेळेला अजितदादांना टीकेचं लक्ष करण्याच्या दृष्टिकोनातून काही वेळेला काही मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. याचा अर्थ मी सकारात्मक पद्धतीने घेतोय. याचा अर्थ राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आता अजितदादाचं नेतृत्व, त्याचा जनाधार मोठ्या प्रमाणावरती वाढतो आहे. याचं द्योतक त्यांच्यावरती टीका जास्ती सुरू झाली की समजावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांद्यापासून बांद्यापर्यंत विस्तारला जातोय. याचं द्योतक तुम्ही मगाशी म्हणाला थर्मामीटर, पॅरामीटर म्हटलं ना, ताकद वाढली पक्षाची.
अजित दादा एकच वादा.
ते बोलता बोलता असं म्हणत गेले की असं एक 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 वाढत झालं की एक एक मीटर वाढत जाईल, एक एक काडी वाढत जाईल. पण त्याला त्यांनी उदाहरण दिलं होतं थर्मामीटरचं. आता थर्मामीटरची काडी वाढणं, आपण थर्मामीटर लावतो ते ताप मोजायला अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हे राहिलं पाहिजे. काडी वाढत गेली वाढत गेली वाढत गेली तर ताप वाढत जाईल. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. किती हुशार माणूस आहे बघा. आता काय सांगायचं, कार्यकर्ता तापताना त्याच्या शरीराचं तापमान अधिक वाढलं गेलं तर ते सुद्धा आटोक्यात आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल. तापमान जरूर कार्यकर्त्याचं वाढवायचं आहे, पण पक्ष आणि महाराष्ट्राचं हित याच्यासाठीच ते वाढवायचं आहे. त्या कामाला गती देण्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी. पण म्हणाल की अनेक वेळा आपण सत्तेमध्ये आहोत. आज आढावा बैठकीच्या निमित्ताने मी एवढ्यासाठी झालो खरं आहे की अनेक वेळा या सत्तेमध्ये ज्या वेळेला आपण असतो, तीन पक्ष आहे. स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना आहे की सरकारमध्ये असलेल्या दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांना जो सन्मान मिळतो तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळाला पाहिजे, अशी ती तुमची भावना आहे. ती भावना सुनील तटकरेची आहे आणि ती तुम्हाला दिलीच जाईल. या पद्धतीने आपला कोणाच्या मनामध्ये काही संदेहाचं काही कारण नाही. अधिकारी वर्गाला सुद्धा माझी विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठल्याही पद्धतीची आगळीक करणारा कार्यकर्ता नाही. राष्ट्र पद्धतीने शेतकऱ्यांचा एखादा प्रश्न असेल, अन्य काही गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्या मनामध्ये असलेल्या सुखकर पद्धतीच्या कल्पना राबवण्याच्या असतील तर त्याला सुद्धा त्याच पद्धतीने साथ देण्याची भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये घेण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात आहे. हा जिल्हा जसा विस्ताराने खूप मोठा आहे. दोन लोकसभा मतदारसंघ, एका मतदारसंघ मलपा मलकापूर येतं बुलढाणा जिल्ह्यातील, नाहीतर अकरा विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी आहे. इतका मोठा विस्तारलेला असलेला तालुका, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, अनेक नगरपालिका असतील, आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये करायचा आहे. एक बाब स्पष्ट आहे की माझ्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात ज्या अर्थी जळगावपासून झाली, मी आज जाहीर कर-, करतोच आहे अधिकृतपणाने, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घड्याळाच्या चिन्हावरती आपण लढणार आहोत, याचा कोणाच्या मनामध्ये कशाचा विचार करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तटकरे साहब तुम आगे बढ़ो.
घड्याळाच्या चिन्हावरती लढवत असताना महायुती म्हणून की काय प्रश्नचिन्ह प्रत्येकाच्या मनामध्ये जरूर त्या ठिकाणी आहे. व्यापक पद्धतीचा प्रयत्न राहील की आपण राज्यामध्ये सत्तेवरती एकत्रितपणाने आहोत. देशाच्या सत्तेमध्ये सुद्धा आज आपण त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहोत. स्वाभाविकपणाने ते काम करण्याची जबाबदारी घेऊनच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये काम करायचं आहे. जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता प्रतिकूल परिस्थितीमध्ये अजितदादांच्या पाठीमागे, पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला, त्याला राजकीय ताकद देण्याची वेळ त्याला आम्ही जराही पाठीमागे राहणार नाही, हा विश्वास देण्यासाठीच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आलो.